महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या चार हजार रुपये जमा होणार आहेत. पीएम kisan samman आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते माध्यमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
पंतप्रधान किसान योजनेची माहिती आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. हे पैसे तीन हप्त्यामध्ये दिले जातात. तथापि या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला पात्रता निकष पूर्ण करावे लागतील. प्रथम कोणते शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत ते समजून घेऊया. लागवडी योग्य जमीन असणाऱ्या सर्व शेतकरी कुटुंब या योजनेसाठी पात्र असतील. तसे असणार राज्य शासनाच्या गाईडलाईननुसार चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस रोजी पंतप्रधान किसान योजनेची सुरू झाली होती. पूर्वी ही योजना दोन हेक्टरपर्यंत किंवा त्यापेक्षा कमीत कमी जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी लागू होती. आता आता कोणतीही मर्यादा केंद्र शासनाने किंवा राज्य शासनाने ठेवली नाही. शेतकरी कुटुंबातील फक्त एकाच सदस्याला या योजनेचा लाभ घेता येतो. कुटुंब म्हणजे पती, पत्नी, मुलाचे कुटुंब. आता अशा शेतकऱ्यांची चर्चा करूया जे शेतकरी योजनेसाठी पात्रता नसतील. जे शेतकरी पूर्वी या योजनेच्या किंवा म्हणजे एखाद्या पदावर आहे किंवा राज्य किंवा केंद्र शासन या अंतर्गत नोकरीमध्ये आहे किंवा महामंडळ किंवा इतर कोणतेही शासकीय नोकरी आहे, अशा शेतकऱ्यांना या योजनेसाठी पात्र असणार नाही. जर शेतकरी या कार्यामध्ये एम टी टी एस म्हणजे क्लास फोर शिपाई म्हणून जर काम करत असेल तर तो व्यक्ती या योजनेसाठी पात्र असणार आहे. शेतकऱ्यांचे पेन्शन दहा हजारपेक्षा जास्त जर असले तरी याचा लाभ घेऊ शकणार नाही. जरी एखादी व्यक्ती कर भरत असतील ती सुद्धा पात्रता असणार नाही. जरी एखादी व्यक्ती डॉक्टर, वकील किंवा सी ए सारख्या व्यावसायिक भूमिकेमध्ये शेतकऱ्यांसोबत काम करत असतील तरी सुद्धा ती अपात्रता असणार आहे, हे लक्षात घ्यावे. आतापर्यंत पंतप्रधान किसान योजनेचे एकूण वीस हप्ते शेतकऱ्यांना मिळाले आहे. शेतकरी बऱ्याच काळापासून म्हणजे बऱ्याच टायमापासून एकविसाव्या हप्त्याची वाट पाहत होते. आतापर्यंत वीस हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात दोन दोन हजार प्रमाणे आणि नमो शेतकरी योजनेचे असे चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. दोन ऑगस्ट रोजी शेवटचा हप्ता हा विसावा हप्ता आला होता. दोन ऑगस्ट नंतर सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे तीन महिने उलटून गेले, परंतु एकविसावा हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळणार याबद्दल शेतकरी चिंताग्रस्त होते.
पंतप्रधान किसान योजनेचा एकवीस हप्ता कधी येणार, आता या गोष्टी स्पष्ट झाल्या आहे. पैसे कधी येणार याबाबत काही स्पष्टता आली आहे. तर शेतकऱ्यांच्या खात्यात एकवीसवा हप्ता कधी येऊ शकतो हे जाणून घेऊया. पंतप्रधान किसान योजनेचा एकवीसवा हप्ता ची वाट सर्वच पाहत असतात. बिहार विधानसभा निवडणुकीत आत्ता आपल्याला माहिती आहे निकाल चौदा नोव्हेंबर रोजी जाहीर झाला आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र यांनी सांगितलं की जर आमचे सरकार आले तर आम्ही शेतकऱ्यांना नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेचा हप्ता एकोणीस नोव्हेंबर रोजीच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करू. त्यांच्या हस्ते एकोणीस नोव्हेंबर रोजी ठीक चार वाजता नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजनेचे एकूण दोन हप्ते आणि राहिलेले दोन म्हणजे चार हप्ते सरसकट शेतकऱ्याच्या खात्यात जमा होऊ शकतात. म्हणजे पी एम किसान योजनेत जे पात्र शेतकरी यांना जवळपास राहिलेले हप्ते धरून दहा हजार रुपये प्रत्येकी शेतकरी खात्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे.